हाय, आज मी एक मस्त आणि पौष्टिक व्हिडिओ घेऊन आलेली, छोटासा आहे पण तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हाय, हॅलो, नमस्ते. सिटू सिंपल रेसिपीज आणि ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला आहे बरं का. घराच्या बाहेर पडल्या पडल्या भरपूर ऊन लागते, एकदम कडक ऊन. आणि ऊन लागलं का भरपूर घाम येतो आणि घाम आला का आपल्या शरीरातलं पाणी कमी होते. म्हणून मग आपण उन्हाळ्यात आपली स्वतःची काळजी कशी घ्यायची, आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची, जेवढी आपल्याला स्वतःची केअर करता येईल, घेता येईल तेवढी घ्यायची. म्हणून उन्हाळ्यामध्ये फळं खाणं खूप आवश्यक आहे. हे फळं खाल्ले का आपल्या शरीरात पाण्याची जी गरज असते ना ती भ भरून काढतो आपण. उन्हाळ्यामध्ये फळे खाल्ले का त्याचे बरेच फायदे आहेत, जसं की शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेपासून आराम मिळतो. उन्हाळ्यामध्ये आपण फ्रूट खाल्ले का आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आणि फळांमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे, विटॅमिन, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. आणि मग शरीरातील पाण्याची पातळीसुद्धा संतुलित राहिली का उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती किती घाम येतो, हं आणि मग घाम आला तर मग आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो ना. म्हणून उन्हाळ्यात जर आपण फळं खाल्ली, पाण्याची पातळी संतुलित राहिली तर डिहायड्रेशनचा धोकासुद्धा कमी होऊ शकतो, कमी होतो आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढते.
छोटा चाकू घेतला.
फळांमध्ये विटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढतेच आणि त्यासोबतच आपली त्वचेसाठीसुद्धा फायदेशीर आहे. कोणाला वाटतं बरं आपली त्वचा चांगली दिसू नये, आपली त्वचा चांगली असावी असं कोणाला वाटतं का?
फिरव फिरव.
नाही. प्रत्येकालाच वाटतं का आपली त्वचा छान, निरोगी, चमकदार असावी, हे की नाही? बघा, निरोगी असणं हे तर महत्त्वाचंच आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे लेडीजसाठी आपली त्वचा चमकदार दिसलीच पाहिजे. मग ती कधी दिसेल? आपणच आपली काळजी घेतली तरच ना. मग म्हणून मग खायचे फ्रूट छान छान मस्त आवडीने घ्यायचे आणि आवडीने खायचे. बघा, आपण काय करतो, मार्केटला जातो आणि फ्रेश दिसले फ्रूट का घेऊन घेतो, घरी आणतो आणि ठेवतो फ्रीजमध्ये. पण मग इतकं काम असतं आपल्याला, चला फटाफट आवरा, हे करा ते करा, एक काम आवरलं का दुसरं बाकीचं असतं, दुसरं झालं का तिसरं आपली वाटच बघत असतं.
इथंच राहू दे. हो टाक. नाही चालेल.
मग अशा पद्धतीने आपण काय करतो, जे आपल्याला खायचे, ज्या टायमावर खायचे ते आपलं राहूनच जाते धावपळीत.
थोडा पुढे करते.
मग आपण काय करतो, फ्रूट हां आता खायचे होते पण जाऊ द्या, टाईम नाही, उद्याच खाते.
हां.
मग असं करत करत ती निम्मी फ्रूट खराब झाली का आपण काय करतो आहे, डस्टबिनमध्ये टाकून देतो.
खूप सारखा पाहिजे होता आईस्क्रीमचा.
मग त्याने काय होतं, जो आपल्या शरीराला फायदा मिळायला पाहिजे तो तर मिळतच नाही.
समज. चटणी खाऊ.
मग पैसेही वाया जातात, फेकून देतो आणि फ्रूटही वाया जातात. परंतु असं न करता आपण उन्हाळ्यामध्ये फ्रूटचं महत्त्व समजून घेतो आहे, तर ते फ्रूट खायला पण पाहिजे.
व्यवस्थित.
आपण आवडीने खाल्ले तरच आपली मुलं पण खातील आणि मुलं खात नसेल तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारे ज्यूस वगैरे आपण करून द्यायचं. हे प्रत्येक आईला जमतं, मुलाला कसं खाऊ घालायचं ते. आपण काय करतो कामाच्या ओघात, का नाही जाऊ द्या, स्वतःकडे दुर्लक्ष करत असतो आपण आणि कामाला प्राधान्य देतो. पण तसं नाही करायचं. आपण जर व्यवस्थित नाही राहिलो, आपण आपली काळजी नाही घेतली, आपलं शरीर चांगलं नाही राहिलं तर आपण काम व्यवस्थित करू शकत नाही.
हो, बरोबर.
आपण व्यवस्थित राहिलं तरच आपलं काम पण परफेक्ट होईल. म्हणून मग आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर काळजी घ्यायची आणि मग त्यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची फ्रूट भेटतात आपल्याला मार्केटमध्ये, ते आपण खायचा प्रयत्न करायचा.
बरोबर आहे.
आता बघा उन्हाळ्यामध्ये ना कलिंगड असतं बघा, टरबूज, त्यात नव्वद टक्केपेक्षा जास्त पाणी असतं, जे की आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे उन्हाळ्यात.
झाला.
म्हणून टरबूजसुद्धा आपण भरपूर प्रमाणात खाल्लं पाहिजे.
बरोबर हे आलं शूट जवळून दुरून असं करून घेतलं का पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ बनतो.
खरबूज आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. द्राक्ष ना, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचा चांगला स्रोत स्रोत आहे.
पाच सहा मिनिट, सात मिनिटाचा होता व्हिडिओ आता.
संत्रीमध्ये व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे. बघा तुम्हाला माहीतच असेल, संत्री ही आपल्या बऱ्याच कॉस्मेटिकमध्ये वापरली जाते, म्हणजे ते आपल्या शरीरासाठी, त्वचेसाठी खरंच उपयोगी आहे, फायदेशीर आहेत. आणि एक सफरचंद, मुलांना खरंच आवडत नाही सफरचंद खायला, पण मग सफरचंदचं पण ज्यूस खूप छान होतं. म्हणून मग मुलांना कुठल्या तरी पद्धतीने कसंही का होईना पण ते सफरचंदसुद्धा दिलं पाहिजे.
त्या
सफरचंद हे एक पौष्टिक फळ आहे. सफरचंदामध्ये vitamin C, vitamin A, fibre भरपूर प्रमाणात असतात, म्हणून मग ते सुद्धा आपल्या शरीराला खरोखरच फायदेशीर आहे. बघा बरं, उन्हाळ्यामध्ये मार्केटला फ्रूट असतात, पण ती फ्रेश आहे की नाही ते बघूनच आपण घ्यायचं, स्वच्छ आहे का ते व्यवस्थित बघूनच घ्यायचं. आणि आण आणल्यानंतर तर आपण धुतच, तो भाग वेगळाच आहे, पण मुलांना देखील आपण ते आठवणीने स्वच्छ करून द्यायचं. आणि उन्हाळ्यात भरपूर फ्रूट खायचे, जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आज मी टरबूजचा ज्यूस करते. बोलता बोलता बघा टरबूजचा ज्यूस करायला लागतोच किती वेळ हो, अवघ्या पाच मिनिटात टरबूजचा ज्यूस तयार होतो आणि फटाफट आपण ते <clears throat> मुलांना देतोसुद्धा. ज्यूसमध्ये मी थोडं ज्यूस करण्यासाठी मी थोडीशी साखर घेतली, थोडंसं दूध घेतलं आणि फ्रेश मलाई टाकली त्यात आणि छान मस्त ज्यूस तयार केलं, जे की मुलं आवडीने पितात.
ग्लास धुतले का? मला पण शुगर नाही घ्यायची.
असं मस्त ज्यूस तयार केलेलं आहे. आणि बघा सगळ्यांना माहीत असतं फ्रूट खाणं किती महत्त्वाचं आहे, कुठल्या फ्रूटचं काय महत्त्व आहे, आणि खरंच ते म माझ्यापेक्षाही जास्त माहीत असतं. पण आपण काय करतो आहे, कामाच्या या ग धावपळीमध्ये ना सगळं विसरतो आहे. पण मी एकदा व्हिडिओ थ्रू तुम्हाला आठवण करून द्यायचा प्रयत्न करते, तर तुम्ही नक्की याचा उपयोग करा आणि आठवणीने उन्हाळ्यात तुम्ही भरपूर फळं खा, घरातल्या लोकांना खाऊ घाला.
पण शूट कर.
आणि हा व्हिडिओ करताना मी जितकी तुम्हाला छान सोप्या पद्धतीने, सुंदर पद्धतीने माहिती देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि कोणी पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशा सुंदर आणि पौष्टिक व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.